नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत उन्हाळा स्पेशल फुटाण्याचे सातूचे पीठ. सातूचे पीठ हे हरभरे, गहू, ज्वारी, कोरडे धान्य यांना भाजून केले जाते. आज मी फुटाण्याचे सातूचे पीठ बनवणार आहे. तुम्हाला माहीतच असेल, फुटाणे हे हरभऱ्यापासून बनवले जातात. हरभऱ्यांना भिजवून त्यांना सुकवलं जातं व त्यानंतर ते भाजले जातात. सातूचं पीठ मार्केटमध्ये खूपच इझिली भेटतं, पण आपण घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने याला बनवू शकतो. आता इथे एक वाटी फुटाणा घेतले आहे. फुटाण्याचे टरकल काढून घेऊ. तर हाताने अशा प्रकारे चांगलं चुरगळून घेऊ, म्हणजे खूप इझिली टरकल निघतात. आता याला फटकून घेऊया. फुटाण्याचं सातूचं पीठ एकदा बनवून ठेवलं की याच्यापासून आपण सरबत किंवा पराठे करू शकतो. वेगवेगळ्या रेसिपी करता येतात. उन्हाळ्यात याचं सरबत पिणे खूप आरोग्यदायी असतं. सातूचे गुणधर्म थंड असतात, त्यामुळे उन्हाळ्यात याचा वापर आपल्या शरीराला थंडावा देतात. फुटाणे चांगले स्वच्छ झाले आहे. मिक्सरच्या भांड्यात त्यांना टाकूया. झाकण लावून यांचं चांगलं बारीक पीठ करून घेऊया. इथे फुटाण्याचं पीठ तयार आहे. तुम्ही बघू शकता, खूप बारीक वाटून घेतलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. तयार आहे फुटाणा सातूचे पीठ. फुटाणा पिठाला तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून स्टोअर करू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा याचं सरबत बनवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.